ज्या ज्या सिंगल पोरांना आता स्वयंपाक बनवायला येतोय ना, त्यांचीच लग्न ठरतायत. तुम्हाला वाटत असेल की मुली बोलत असतील की जर आम्हाला स्वयंपाक येतो तर मुलांना पण आला पाहिजे, म्हणून नाही या, आजकालच्या मुलींना स्वयंपाक येत नाही. पहिल्याच्या टाइमला पुरुषांना टेन्शन असायचं की मी कामावर गेलो तर मला डबा कोण करून देणार, पण आत्ताच्या टाइमला मुलींना टेन्शन आहे, जर मुलाला स्वयंपाक नाही आला तर मी कामावर डबा कसा घेऊन जाणार. त्यामुळे कृपया करून ज्या ज्या मुलांची लग्न होत नाही आत्ताच्या टाइममध्ये, तर यूट्यूबवरती जास्तीत जास्त रेसिपी बघा, घर बसल्या बसल्या जेवण कसं बनवायचं ते शिका, लगेच मुलगी मिळेल. काही पोरं आणि पोरी कमेंट बॉक्समध्ये येऊन बोलतील मला, ए बाई ज्योती, असलं काही नाही बाई, आम्हाला करावंच लागतं आणि अजूनही आम्ही आमच्या नवऱ्याला खायला घालतो, तो काही येऊन किचनमध्ये करत नाही. तर त्यांचं नशीब चांगलं आहे. आता आत्ताच्या पोरांना घरात भांडी, कपडे, स्वयंपाक सगळं आलं पाहिजे, एकदम सुगरण पाहिजे तो पोरगा सगळ्या बाबतीत, तरच बाई लग्न होतंय. नुसतं पॅकेज बघून पण आजकाल पोरी नाही सिलेक्ट करत आहेत, कारण बोलतायत आम्हाला पण तेवढंच पॅकेज आहे, तुझ्याकडे काय असं स्पेशल आहे. लय पोरांचे हाल आहेत. पुरणपोळीपासून चोख बनवतायत पोरं तूप बीप घालून, तेव्हा कुठे सिलेक्शन होतंय. आजकालच्या मुलींना आहे ना मॅगी शिवाय दुसरं काय नाही येत. खरंच.